Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडेही सुखदा आता हे सार्थकचं घर कायमची सोडून चाललेली असते. आता सुखदा ही सार्थकच्या रूममध्ये येते. सुखदाच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. सुखदा ही सार्थकला बोलते की सार्थक फायनली बाय, चल निघते मी. त्यावर सार्थक बोलतो की ठीक आहे, अगं ज्या गोष्टी होणार नाहीचे त्या करण्यात काय मजा आहे. तुझे आईबाबा तुझं लग्न माझ्याशी करून देणार नाहीचे, त्यामुळे आपण थोडे एकमेकांपासून बाजूलाच होऊयात, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो. त्यानंतर इकडे सार्थक या सुखदाला बोलतो की सुखदा, यावर काही उत्तर किंवा सोल्युशन नाही का सापडणार? त्यावर आता सुखदाला आदर्शचे शब्द आठवतात, कारण आदर्श या सुखदाला बोललेला असतो की जेव्हा काहीतरी प्रॉब्लेम निर्माण होतो ना त्यावर काहीतरी सोल्युशन नक्कीच असतं, काहीतरी उत्तर नक्कीच असतं, असं सुखदाला या आदर्शचं बोलणं आठवतं. ही सुखदा लगेच सार्थकजवळ जाते, सार्थकचे हात आपल्या हातात घेते आणि बोलते की हो सार्थक, यावर नक्कीच काहीतरी सोल्युशन आहे, कारण कल्याणी मॅडम आहे ना, कल्याणी मॅडम नक्कीच आपल्याला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकते, असे पण आता ही सुखदा या सार्थकला बोलते. हो सार्थक, मला आत्ता आठवलं की कल्याणीताई नक्कीच माझ्या आईबाबांना कन्व्हिन्स करू शकते आणि तीच आपल्या दोघांना पुन्हा एकत्र आणू शकते, असे पण सुखदा खूप खुश होऊन या सार्थकला सांगते. इकडे आता ही आनंदी इकडे ऑफिसमध्ये असते, तेव्हा मात्र आता ही सुखदा लगेच इकडे आनंदीला कॉल करत असते, तर आनंदी विशालशी बोलत असते. त्यानंतर आता सुखी या आनंदीला कॉल करते, तर आनंदी बोलते की बोल सुखी मॅडम. तर आता इकडे ही सुखदा बोलते की अगं कल्याणीताई, खूप वाईट झालं, बाबा आणि आईने ह्या माझ्या होणाऱ्या लग्नासाठी नकार दिलाय, असे सुखदा जेव्हा या आनंदीला बोलते त्यावर आता इकडे आनंदी बोलते की सुखदा, तू एवढं रडतेस का, त्याचं कारण काय? त्यानंतर सुखदा ही आनंदीला अगं आई बाबांनी माझं लग्न मोडलं, त्यांना हे लग्न पसंत नसल्याचं सुखदा या आनंदीला बोलते आणि बोलते की तू काही कर परंतु लवकरात लवकर नाशिकला ये, कधी येतेस तू नाशिकला, असे पण आता ही सुखदा या आनंदीला विचारते. त्यावर आनंदी बोलते की ठीक अगं सुखी, मला इथे खूप कामे आहेत, आश्रमामध्ये तुला पण माहीत आहे खूप कामे असतात, मी कशी येऊ तिकडे. त्यावर आता इकडे ही सुखी या आनंदीला इकडे नाशिकला येण्यासाठी किंवा आई बाबांना कन्व्हिन्स करण्यासाठी खूप रिक्वेस्ट करू लागते. सुखी आता रडत असते. सुखी बोलते की अगं माझं पहिलं प्रेम आहे, मी माझं पहिलं प्रेम कधीच गमावणार नाहीये, त्यामुळे तू काही कर, आई बाबांना तू कन्व्हिन्स कर, आई बाबा फक्त तुझंच ऐकणार, असे पण आता ही सुखी या आनंदीला बोलते. त्यावर इकडे सुखी बोलते की कल्याणीताई फक्त दोन तासांचं अंतर आहे आणि तू जर इकडे आली आणि सर्व काही व्यवस्थित केलं तर माझं प्रेम मला नक्कीच मिळू शकतं, असे पण सुखी या आनंदीला बोलते. त्यानंतर आता ही सुखी पुन्हा या आनंदीला प्लीज तायडे तुला माझ्यासाठी यावंच लागेल असे रडतच बोलत असते.
तर आता ही सुखीच्या एवढ्या रिक्वेस्टमुळे आनंदी ही नाशिकला जाण्यासाठी तयार होते आणि बोलते की ठीक आहे, येते मी तिकडे. त्यानंतर आता ही सुखी फोन ठेवते आणि सार्थकला बोलते की मला माहीत आहे नक्कीच ही कल्याणी मॅडम माझ्या आईवडिलांना कन्व्हिन्स करू शकते आणि तीच आपल्या लग्नाला आईवडिलांना तयार करू शकते. सर्व काही ठीक होईल असं माझ्या मनाला वाटते आता सार्थक, असे पण आता ही सुखदा या सार्थकला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता मनोजने या लीनासाठी छान गजरा आणलेला असतो आणि तो गजरा ही लीनाच्या केसामध्ये मालती बघते आणि बोलते की खरोखर गजऱ्याचा सुगंध खूप मस्त दरवळला आहे, तुझे अण्णा पण माझ्यासाठी असाच गजरा आणत होते आणि माझ्या केसांमध्ये माळत होते, असे पण मालती या लीनाला बोलते. जवळ मनोज बसलेला असतो. त्यानंतर लीना ही हो आई असं बोलते आणि थोडासा विषय चेंज करते. त्यावर इकडे मालती बोलते की अगं कशाला विषय चेंज करतेस, नवरा बायकोमध्ये असे असंच प्रेम निर्माण व्हायला हवं, असे पण मालती ह्या लीनाला बोलते. आनंदीची आठवण या मालतीला येते. तर इकडे मालती लगेच बोलते की माझी आनंदी. तर मनोज लगेच ह्या आपल्या आईजवळ येऊन बसतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे सार्थक आणि आदर्श दोघे रूममध्ये बसलेले असतात. तेव्हा इकडे आदर्श या सार्थकला बोलतो की काय ठरवलं मग? तर सार्थक बोलतो की काय नाही, आता ती सुखदाची जी मैत्रीण आहे कल्याणी ती इकडे येणार आहे, तीच ह्या सुखदाच्या आईवडिलांना कन्व्हिन्स करू शकते असे सुखदाचं म्हणणं आहे, असे पण आता सार्थक या आदर्शला बोलतो. आता सार्थक या आदर्शला बोलतो की माझी जी परिस्थिती बिघडलेली होती तीच फक्त आता दुरुस्त करायची वेळ माझ्यावर आलेली आहे, त्यामुळे मला आता तेच करावं लागेल, कारण आनंदी मला सोडून जाऊन सहा वर्ष झालेले आहेत, असे पण सार्थक या आदर्शला बोलतो. त्यावर आता हा आदर्श बोलतो की अरे आता सुखदा पण तुझ्या डोळ्यासमोरून जाणार आहे, मग कसं करणार तू? त्यामुळे तू हाताबाहेर जी गोष्ट जात आहे तिचा अगोदर विचार कर, काहीतरी ऑप्शन काढ यावर, असे पण आता आदर्श या सार्थकला बोलतो. त्यावर आदर्श बोलतो की तुला काय निर्णय घ्यायचा तो घे, परंतु मी उद्या त्र्यंबकेश्वरला तुमचं उद्या लग्न लावून देणार असल्याचे पण ह्या आदर्श आता सार्थकला सांगतो. त्यावर सार्थक बोलतो की अरे कसं काय करतोस भाई तू? इकडे सार्थक या आदर्शाला बोलतो की तुला काय करायचं ते कर, माझं पूर्ण डोकं बंद पडलंय. त्यावर इकडे हा आदर्श बोलतो की जी कोण कल्याणी आहे ना तिला तिचे प्रयत्न करू दे, मला माझे प्रयत्न करू दे, असे पण आता आदर्श या सार्थकला बोलतो. दुसरीकडे आता सुधा रूममध्ये असते. सुधा ही आपल्या मनाशी बोलते की सार्थक, माझ्यामुळे आनंदी तुला सोडून गेलेली आहे आणि हे काही मी तुला सांगू शकत नाहीये, असे पण आता सुधा ही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर ही सुधा या अरविंदाच्या फोटोसमोर जाऊन उभे राहते आणि बोलते की आज तुम्ही हवे होतात, तुम्ही जर असते तर सार्थकच्या निर्णयामध्ये थोडीशी भर पडली असती, परंतु आनंदी जी निघून गेली आहे ना तिची भर मी सुखदाच्या आणि सार्थकच्या आयुष्यामध्ये सुख सुखदा पुन्हा आणणार आहे, त्यामुळे ती भर निघून निघणार आहे, असे पण ही सुधा आता आपल्या मनाशी बोलते. आता इकडे ही सुखदा आणि सार्थक दोघे या सुधासमोर येऊन उभे राहतात.
तर आता सुधा बोलते की काय रे, काय झालं? तर आता सार्थक बोलतो की काय नाही आई, तूच कसला विचार करते. त्यावर आता सुधा बोलते की अरे माणसाला दुःखात पण झोप येत नाही आणि सुखात पण झोप येत नाही. त्यानंतर सार्थक आपल्या आईजवळ बसतो आणि आईला बोलतो की आई, उद्या भाईने माझं आणि सुखदाचे त्र्यंबकेश्वरमध्ये लग्न लावण्याची व्यवस्था केलेली आहे. तुझ्या परमिशननेच भाईने हे सर्व केलं असेल ना, असे पण सार्थक आपल्या आईला बोलतो. त्यावर आई बोलते की हो, अरे तुला अशी सुखीसारखी मुलगी शोधून पण मिळणार नाही आहे, तुझ्यावर खूप प्रेम करते ती आणि मला हे सर्व मान्य आहे, असे पण आता ही सुद्धा या सार्थकला बोलते. त्यावर सुद्धा बोलते की सार्थक, इथून पुढे सर्व काही व्यवस्थित घडणार आहे, फक्त तू ह्या लग्नासाठी तयार आहे ना? सुखदा पण तर आहेस तुझ्याशी लग्न करायला तयार, परंतु तुझा निर्णय पक्का आहे ना, असे सुद्धा जेव्हा सार्थकला विचारते त्यावर सार्थक बोलतो की नाही आई, मला हे लग्न मान्य नाही आहे, असे पण आता सार्थक जेव्हा सुधाला बोलतो त्यावर सुधाला खूप मोठा धक्का बसतो. त्यावर सार्थक बोलतो की जोपर्यंत सुखदाचे आईवडील आमच्या लग्नाला परमिशन देत नाही तोपर्यंत आम्ही लग्न करणार नाही, असे सार्थक जेव्हा या सुधाला बोलतो तेव्हा आता सुधाला खूप मोठा धक्का बसतो. सुधा या सुखदाला बोलते की सुखदा, तुला करायचं ना लग्न सार्थकशी? त्यावर सुखदा बोलते की नाही मावशी, जसा सार्थकचा निर्णय आहे तसाच माझा सुद्धा निर्णय आहे. सुधा ही सार्थकला आणि सुखदाला आपल्याजवळ बसवते आणि आता सार्थकची खूप काही सुद्धा समजूत काढत असते, कारण सुधाला वाटत असतं की आपण जर सार्थकला समजून सांगितलं तर सार्थकच्या निर्णयामध्ये नक्कीच बदल होऊ शकतो, असं सुधाचं म्हणणं असतं. तर आता सार्थक काही ऐकायला तयार नसतो. त्यानंतर सार्थक सुधाच्या मांडीवरती आपलं डोकं टेकवतो आणि बोलतो की आई, अगं तुला माझ्यामुळे खूप त्रास होतोय. जसं सुखदाच्या आई वडिलांचे म्हणणे आहे ना तसेच अगं तुझं पण तसं म्हणणं आहे, मला समजतंय, परंतु काय करणार आई, नाही करू शकत मी हे लग्न, असे पण सार्थक या सुधाला बोलतो. त्यावर सुधा बोलते की सार्थक, नाही ऐकायचं का तुला माझं मग? आता ही सुखदा सुद्धा या सुधाला सांगते की मावशी तू टेन्शन घेऊ नको, अगं आम्ही आईच्या आणि बाबांच्या परमिशननेच लग्न करणार, त्यामुळे तू प्लीज असं रडू नको, असे पण सुखदा या सुधाच्या डोळ्यामधील असणारं पाणी पुसते आणि बोलते की ही सुखदा सर्व काही प्रॉब्लेम्स जे आहेत ना त्यावर सोल्युशन काढणारी आहे, त्यामुळे प्लीज तू टेन्शन घेऊ नको. दुसरीकडे आता ही सुखदा या सुधाला सांगते की अगं माझी कल्याणी ताई आहे ना ती नक्कीच आई बाबांना कन्व्हिन्स करू शकते आणि ती नक्कीच माझं आणि सार्थकचे लग्न करून देऊ शकते, ही काळ्या दगडावरची रेष आहे, त्यामुळे मावशी तू थोडंसं टेन्शन free राहा, असे पण आता ही सुखदा या सुधाला सांगते. जवळ सार्थक बसलेला असतो. आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की आनंदी आता तयार होऊन इकडे नाशिकला निघलेली असते.
विशाल बोलतो की मी येतो मॅडम तुमच्याबरोबर, कारण तुम्ही सकाळपासून खूप अस्वस्थ दिसता. तर विशालला ही आनंदी बोलते की नाही, नको येऊ विशाल तू, मी जाते तिकडे.
आता इकडे विशाल आणि आनंदी दोघेही इकडे नाशिकला येण्यासाठी निघतात. दुसरीकडे आदर्श ह्या आपल्या सुधाला कन्व्हिन्स करत असतो की आता ती कोणती कल्याणी मॅडम आहे, ती येणार आहे, ती तिच्या आईवडिलांना कन्व्हिन्स करणार आहे, असे पण आदर्श या सुधाला सांगतो. आता मित्रांनो दुसरीकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आनंदी ही या सुखदाला आणि सार्थकला भेटण्यासाठी नाशिकमध्ये आलेली असते. तेव्हा आनंदीच्या हातामध्ये फुलांचा बुके असतो. इकडेही सुखदासुद्धा आपल्या हातामध्ये कल्याणीला भेटण्यासाठी छान फुलांचा बुके घेऊन येते आणि आता ह्या सुखदाच्या पाठीमागे सार्थकसुद्धा आपल्या हातामध्ये फुलांचा बुके घेऊन येतो. तेवढ्यामध्ये सुखदाला बघून हा सार्थक या सुखदाला घट्ट मिठी मारतो. तेवढ्यामध्ये आनंदीचं लक्ष या सार्थककडे जातं. तर आनंदी लगेच बोलते की हे तर सार्थक सर आहेत. आता सुखदा व सार्थक सर दोघे एकमेकांच्या मिठीमध्ये पडलेलं सर्व काही ही आनंदी बघते आणि ही आनंदी त्या दोघांकडेच बघत राहते. तर मित्रांनो आता पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi हे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.